रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत ज्ञानेश्वर माऊलींचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. सुखाचिये गोठी सुख आले भेटी, तया लाभाचिये साठी जीव वेची लागे माये. तव अवचिते सगुण रूप भरले से नयनी, बोलता अंगणी म्या वो देखियले. जीवाचा जीव माझा भेटवा यादव राजा, उचलल्या चारी भुजा देईल क्षेम. न करा उपचार न रंगे हे मन, दृष्टी पुढे ध्यान ठसावले. आवडी गिळुनी येणे सुख विहरोनी ठेले, चित्त माझे गोविले गोवळेनी. आता भरोवरी उरविता नुरे उरी, आनंदे अंतरी कान्हो संचरला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठल निर्गुण, तो सुखाची साठवण गिळुनी ठेला. आता आपण या अभंगाचं निरूपण पाहूया. संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला काय सांगतायत ते पाहूया. सुखाचिये गोठी सुख आले भेटी, तया लाभाचिये साठी जीव वेची लागे माये. परमपिता परमात्मा पांडुरंग भगवान श्रीकृष्ण महाविष्णू. विठोबा कसा आहे, पांडुरंग कसा आहे, तर तो परमात्मा स्वरूप आहे. भगवान महाविष्णू कसे आहेत, परमात्मा स्वरूप आहेत. आणि त्यांच्या आनंदाच्या गोष्टी आपण बोलत असताना साक्षात ते सुखच माझ्या भेटीला आले. प्रत्यक्ष पांडुरंग माझ्या पुढे उभा राहिला, माझ्या भेटीला आला, मला कडकडून त्यांनी भेट दिली. तव अवचिते सगुण रूप भरले से नयनी, बोलता अंगणी म्या वो देखियले. मला प्रत्यक्ष त्यांनी साक्षात्कार दिला आणि तसा प्रत्यक्ष लाभ व्हावा म्हणून मी आपला जीव खर्ची घातला. आणि आता अशा परिस्थितीत एकाएकी ते सगुण रूप माझ्या डोळ्यात भरून गेले आणि मी काय पाहिलं तर माझ्या अंगणामध्ये हा पांडुरंग आलेला आहे, विठ्ठल आलेला आहे, भगवान श्रीकृष्ण आलेले आहेत आणि ते माझ्याशी बोलतायत असे मी पाहिले. जीवाचा जीव माझा भेटवा यादव राजा, उचलल्या चारी भुजा देईल क्षेम. माझ्या जीवाचा जीव तो यादवांचा राजा, यादव राजा भगवान श्रीकृष्ण मला भेटला आणि चार भुजाधारी असलेले भगवान श्रीकृष्ण यांनी चारही भुजा उचलून मजला क्षेम दिली, मला क्षमा केले आणि जवळ ठेवून घेतले. न करा उपचार न रंगे हे मन, दृष्टी पुढे ध्यान ठसावले. आवडी गिळुनी येणे सुख विहरोनी ठेले, चित्त माझे गोविले गोवळेनी. आणि आता त्याच्या विरहामुळे माझ्या शरीराच्या ठिकाणी जो ताप होत आहे तो ताप निघून जाण्यासाठी, निवृत्त होण्यासाठी दुसरा आता काहीच उपचार करू नका, कारण त्या उपचाराने माझे मन काही शांत होणार नाही. माझ्या दृष्टीपुढे सारखे सारखे त्या विठ्ठलाचे, पांडुरंगाचे ध्यान येते आहे, त्याचे रूप येते आहे, त्याचे रूप माझ्या मनामध्ये ठसावलेले आहे, अंकित झालेले आहे. त्या गायी राखणाऱ्या गुराख्यांनी, गोधने राखणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी प्रत्यक्ष भेटीचा, प्रेमाचा प्रसंग करून माझे चित्त विरहामध्ये गोवून ठेवलेले, विरहामध्ये मला आता त्याने टाकून ठेवलेले आहे.
आता भरोवरी उरविता नुरे उरी, आनंदे अंतरी कान्हो संचरला. बाप रखुमा देवीवरू विठ्ठल निर्गुण, तो सुखाची साठवण गिळूनी ठेला. आता मी कसलीही खटपट करणार नाही, कारण माझ्या मनामध्ये इच्छा आहे की या आनंदाने, या भगवान श्रीकृष्णाने माझ्या अंतःकरणामध्ये संचार केला. आता त्याची पुन्हा दुसऱ्यांदा भेट झाल्याशिवाय दुसऱ्या कुठल्याही उपायांचा काही एक उपयोग होणार नाही. माझे पिता आणि श्री रखुमादेवीचे पती जे निर्गुण श्री विठ्ठल आहेत, त्यांनी माझ्या सुखाची साठवण करून ठेवलेली आहे, असे संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात. इथे संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपला आणि पांडुरंगाच्या भेटीचा वृत्तांत आपल्याला सांगतायत आणि भेट झाल्यानंतरच्या विरहाचं देखील ते वर्णन करतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.